Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं पंधरा ऑगस्ट जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक व माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय तलवाडा, त्वरितापुरी माध्यमिक विद्यालय येथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्तानं पत्रकारांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. तिरंग्याविषयी जागृती व्हावी, इत- घर हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आलं व आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण सोहळा पत्रकार बापू गाडेकर, त्वरितापुरी माध्यमिक विद्यालय, अल्ताफ कुरेशी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी ज्येष्ठ व्यापारी बाबूआप्पा सेटे हे होते, तर प्रमुख प्रमुख अतिथी म्हणून तलवाड्याचे सरपंचपती विष्णू हत्ते, ग्रामपंचायत सर्व सदस्य गणपत नाटकर, नजीर कुरेशी, मदनराव शिंदे, साहेबराव कुऱ्हाडे, सुनील तुरुकमारे, पत्रकार तुळशीराम वाघमारे, डॉक्टर सुरेश गांधले, विष्णू राठोड, अल्ताफ कुरेशी, शेख हती अतिक, परमे परमेश्वर कासकर, बद्री बद्री बद्रीनाथ नाटकर, बाळू डहाळे, मोहिद्दीन इनामदार, नासेर अली सह पदाधिकारी, माजी विद्यार्थी, शाळेचे प्राचार्य यांनी वर्षभराचा शाळेचा लेखाजोखा जनतेसमोर मांडला, अशी माहिती डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
माझ्या मातीचा, या मातीला जो सुगंध या ठिकाणी आलेला आहे, या सर्वांसाठी जे बलिदान ज्यांचं आहे असे सर्व महामानव यांना या निमित्ताने विनम्र अशा प्रकारचं अभिवादन आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, त्याचबरोबर सर्व महामानव यांना शाळेच्या वतीने विनम्र अशा प्रकारचं अभिवादन आहे. शालेय व्यवस्थापन समिती.
सर.
राष्ट्रध्वज.
को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे.
प्रशालेचा दृष्टिकोन बदलून टाकावा. जिल्हा परिषदेकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा, पालकांचा बदलावा, यासाठी आमचा हा सर्व शिक्षक वृंद आता प्रयत्नशील झालेला. जवळपास या वर्षीचा पट नवीन विषय पाहतो की ते एकदम आता ऑनलाईन येतात की एक डिजिटल वर्क की लोकांना आता पालकांना हे कळायला लागलं. मुलं काम करायचं आहे तर मनातून करायचं, फक्त गावकऱ्यांचं पालकांचं सहकार्य या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ते यासाठी असणं गरजेचं आहे. उर्दू शाळेच्या गेल्या आठवड्यामध्ये मला सांगावं वाटेल सर्वांना की आता आम्ही नवीन नवीन उपक्रम, तिथे परसबाग केली होती, झाडं लावले होते, सर्व तोडून टाकले. आज माझे सर्व पालकांना माझी विनंती आहे की याच्या थोडासा आम्हाला तुमचं सहकार्य असणं गरजेचं आहे. त्या गोष्टी जर पुरेपूर झाल्या तर निश्चितपणे मुलांना अभ्यासामध्ये पुढे जायला वेळ लागणार नाही, मध्ये पुन्हा लिहू देत नाही.
मातेच्या सुपुत्रांनी ज्यांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं योगदान दिलं, आपलं बलिदान दिलं, आपलं प्राण समर्पित केला, आपलं जीवनाची आहुती दिली, त्या सर्वांना ज्ञात अज्ञात शूर अभिवादन करतो. आणि या ठिकाणी ज्या कालखंडामध्ये दादांचं एक स्वप्न होतं सन्माननीय शिवाजीदादा पंडित की गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, ज्ञान हा व्यक्तीचा तिसरा डोळा आहे आणि त्यांनी कर्तृत्ववान झालं पाहिजे, विविध क्षेत्रामध्ये उंच भरारी घेतली पाहिजे, आपल्या स्वतःचा विकास केला पाहिजे, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास, कुटुंबाचा विकास. सुमारे पस्तीस वर्षापूर्वी शाळेची स्थापना केली, त्याचा आज हा विशाल वटवृक्ष पाहताना अतिशय आमच्यासारख्याला आमच्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तींना ज्या ठिकाणी त्यांनी सेवेची संधी दिली हे पाहून अतिशय आनंद आणि समाधान.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.